नमस्कार मित्रांनो, नुकतीच जी आनंदाची वार्ता म्हणजे पोलीस भरतीची जाहिरात आली. तर पोलीस भरतीच्या जाहिरातीमध्ये आपल्याला आवश्यक कागदपत्रे कोणती, वयोमर्यादा कोणती, तसेच फॉर्म कधीपासून सुरू होणार आहेत, अशा संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर पाहूया कोणकोणत्या गोष्टी आपल्याला इथे आवश्यक आहे. अर्ज भरण्याची प्रक्रिया ही एकोणतीस ऑक्टोबर संध्याकाळी सहा वाजेपासून ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तर मग परीक्षा शुल्क काय असणार आहे? तर खुल्या प्रवर्गासाठी हे चारशे पन्नास रुपयेच, तर मागासवर्गीयांसाठी तीनशे पन्नास रुपये प्रक्रिया शुल्क राहणार आहे. प्रक्रिया शुल्कच म्हणजे आवश्यक फी. मग त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील? तर सर्वप्रथम S S C oblique H S C उत्तीर्ण प्रमाणपत्र म्हणजे दहावी किंवा बारावीची प्रमाणपत्र, गुणपत्रिका नाही तर बोर्ड सर्टिफिकेट. दोन नंबरवर आहे उत्पन्नाचा दाखला चालू वर्षाचा. तीन नंबरला अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, तेही तहसीलदाराचे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट. नंतर जात वैधता प्रमाणपत्र, एस टीच्या विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी ही आवश्यक राहणार आहे. त्यानंतर M S C I T compulsory आहे आणि त्यानंतर अन्य कोणतेही प्रकल्पग्रस्त असेल की भूकंपग्रस्त असेल त्यांना त्यांचे आवश्यक पुरावे सादर करावे लागणार आहेत. पोलीस भरती राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. पोलीस भरतीसाठी वयोमर्यादा काय? तर तुमचे कमीत कमी वय हे अठरा वर्ष असावे. खुल्या प्रवर्गांना त्याची सूट अठ्ठावीस वर्षापर्यंत आहे. मागासवर्गीयांना तेहतीस वर्षापर्यंत, भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्तांना हे वय मर्यादा पंचेचाळीसपर्यंत वाढवून देण्यात आलेली आहे. महिला प्रवर्गांनासुद्धा वयाची सेम हे अट तीस अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत बाध्य राहील. पोलीस भरतीसाठी आवश्यक मुद्दा म्हणजे शारीरिक पात्रता काय? तर महिला प्रवर्गासाठी शारीरिक पात्रतेमध्ये उंची ही मिनिमम एकशे पंचावन्न सेंटीमीटर असावी, तर मुलांची उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर असणे आवश्यक आहे. तसेच तृतीयपंथीयांमध्ये ज्यांनी आपली स्वतःची ओळख महिला म्हणून करून दिलेली आहे त्यांना उंची एकशे पंचावन्न सेंटीमीटर, ज्यांनी आपली ओळख पुरुष म्हणून दिलेली आहे त्यांना एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची असणे आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला एम एस सी I टीचे प्रमाणपत्र असणे हे बंधनकारक केलेले आहे. शारीरिक चाचणी, लेखी चाचणी व तुमच्या इतर कोणत्याही समस्येसाठी तुम्ही मला कमेंट करू शकता, मी तुमचे उत्तर नक्कीच देईल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.